हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. सायंकाळच्या सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. रावांचं नाव घेऊन आनंद होतो मनाला. रावांचे नाव घेऊन आनंद होतो मनाला. संसार रूपे करंडा मन रूपे झाकण. संसार रूपे करंडा मन रूपे झाकण. रावांचे नाव घ्यावा आशीर्वाद द्यावा आपण. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. संसार रूपे करंडा मन रूपे झाकण. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वती पार्वतीची जोडी. रावांमुळे आली संसाराला. गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. पैठ पैठणीवर शोभते मोरांची जोडी. पैठणीवर शोभती मोरांची जोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. पैठणीवर शोभते मोरांची जोडी. रावांमुळे आली आयुष्याला. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे. रावांचे नाव घेते देवापुढे. रावांचे नाव घेते देवापुढे. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे. रावांचे नाव घेते देवापुढे. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. हिमालयाच्या पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली संसाराला गोडी. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. सायंकाळच्या सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. रावांचं नाव घेऊन आनंद होतो मनाला. रावांचे नाव घेऊन आनंद होतो मनाला.
संसार रूपे करंडा मन रूपे झाकण. संसार रूपे करंडा मन रूपे झाकण. रावांचे नाव घ्यावा आशीर्वाद द्यावा आपण. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. संसार रूपे करंडा मन रूपे झाकण. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. अर्जुनाच्या रथाची श्रीकृष्ण सारथी. अर्जुनाच्या रथाची श्रीकृष्ण सारथी. रावांचं नाव घेऊन करते गणपतीची आरती. रावांचं नाव घेऊन करते गणपतीची आरती. खाण तशी माती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. साडी घालते फॅशनची, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर. काचेच्या ग्लासात चकचक दही. काचेच्या ग्लासात चकचक दही. रावांच्या अंगठीवर इंग्लिश इंग्लिश माझी सही. रावांच्या अंगठीवर इंग्लिश माझी सही.